राष्ट्रसेवा बजावत असताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होणाऱ्या पोलीस वा पत्रकार बांधवांसाठी आरोग्य तपासणीचा एक स्तुत्य सामाजिक उपक्रम आज दिनांक अकरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या आवारात संपन्न झाला चंदन आबा फाऊंडेशन गंगाई चिल्ड्रन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर दीपक विजयसिंह गिरासे यांच्या संकल्पनेतून व दैनिक राष्ट्रउदय यांच्या संयुक्त विद्यमाने दैनिक राष्ट्रउदयच्या चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस व पत्रकारांसाठी विशेष मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते रात्रंदिवस समाजाच्या सुरक्षेसाठी आणि सत्याच्या सेवेसाठी अविरत झटणाऱ्या पोलीस व पत्रकारांचे आरोग्य सुदृढ रहावे या सामाजिक बांधिलकीतून हा उपक्रम राबवण्यात आला धावपळीच्या जीवनशैलीमुळे हृदयरोग मधुमेह यांसारख्या आजारांचा धोका वाढत असताना वेळेवर तपासणी व मार्गदर्शन मिळावे हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता या शिबिरात हृदयरोग व मधुमेह विषयातील तज्ज्ञ डॉक्टर्स डॉक्टर दिघोरे सर डॉ अमित गुजराती सर व डॉ विनोद पावरा सर या आपली आरोग्य सेवा दिली यावेळी उपस्थित पत्रकार बांधव आणि पोलीस बांधव व अधिकारी वर्ग या सर्वांची आरोग्य तपासणी मधुमेह उच्च रक्तदाब ईसीजी व अन्य करून वैद्यकीय निदान करण्यात आले तसेच अति अत्यावश्यक वेळेस प्राथमिक उपचार म्हणून सीपीआर देण्याचे प्रात्यक्षिक व मार्गदर्शन देखील करण्यात आले सदर कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दरवडे यांची उपस्थिती होती कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस टुडेचे संपादक रत्नदीप सिसोदिया यांनी केले प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन डॉक्टर विजयसिंह गिरासे यांनी केले सध्या आपण बघतोय आपल्या सर्वांचं आरोग्य हे धावपडीचं झालेलं आहे जीवन जे हे धावपडीचं झालेलं आहे आणि ताणतणाचं झालेलं आहे मग ह्या धावपडीत काय होतं की आपलं आरोग्याकडे आपण दुर्लक्ष करीत असतो पण सध्या काय होतंय ना की आपण बघतोय ऐकतोय की अगदी कमी वयात लोकांचं प्राण जात आहे हे अत्यंत चिंतादायक चिंताजनक आहे म्हणूनच आपण स्वतःची आरोग्याची काळजी घ्यावी आपण जर स्वतः निरोगी राहिलो तर आपलं कुटुंबही सुरक्षित राहील समाज सक्षम राहील आणि राष्ट्रही मजबूत राहील म्हणूनच आपल्या समाजाचे दोन आधारस्तंभ म्हणजे पोलीस बांधव आणि पत्रकार बांधव यांची आरोग्याची काळजी घेणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे साहेब तुम्हाला सांगू इच्छितो <sutta> हा जर आरोग्याचा आज कार्यक्रम आहे हा एक उपक्रम नाही तर समाजाचा सुरक्षेतेचा आणि सत्याचा रक्षणाचा सन्मान आहे पोलीस बांधव म्हणजे सुरक्षेचा ढाल असतं आणि समाजाचा एक कणा असतो त्याचप्रमाणे पत्रकार बांधव सुद्धा सत्याचा आवाज आणि लोकशाहीची ताकद आहे जसं तुम्ही समाजासाठी जगतात तसं तुम्ही स्वतःच्या आरोग्यासाठी जगले पाहिजे एवढंच म्हणेन की जर मजबूत पोलीस असता तर आपला समाज सुरक्षित राहील आणि निर्बिळ पत्रकार असतील तर लोकशाही जिवंत राहील आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी एवढं सांगेल की चंदन आबांनी जे काही समाजकार्य पुढे नेलं आहे त्यांचं कार्याचा पूर्ण वारसा आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत त्यांची एक शिकवण आम्हाला आजही आठवते की सेवा ही प्रसिद्धीसाठी नसते तर समाजासाठी असते आणि समाजकार्य करीत असताना स्वतःच्या नावासाठी नाही तर समाजासाठी कार्य करायचं असतं